पुण्यातील कुख्यात गुन्हेगार गजा मारणेला पुन्हा अटक झाली आहे. यावेळी अटक करण्यामागचं कारण म्हणजे मंत्री मोहोळ हे आक्रमक झाल्यानंतर कुख्यात गुंड गजानन मारणे याच्यासह त्याच्या टोळीविरोधात मकोका अंतर्गत पोलिसांनी कारवाई केली आहे. मारहाणीवेळी स्वतः गजा मारणे घटनास्थळी नसला तरी टोळी प्रमुख म्हणून गजा मारणेला अटक झाली आहे. 57 वर्षीय गजा उर्फ गजानन पंढरीनाथ मारणे यानं पहिला गुन्हा कधी केला, आतापर्यंत त्याच्या विरोधात किती आणि कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे आहेत हे या व्हिडिओमधून पाहूया. गजा मारणे हा मूळचा मुळशी तालुक्यातील, तो कोथरूडमधील शास्त्रीनगर येथे राहण्यास आला. 1988 साल संपत असताना त्याच्यावर मारामारीचा पहिला गुन्हा डेक्कन पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. त्यानंतर 1990 मध्ये डेक्कन पोलीस ठाण्यात मारामारीचे 2 तर समर्थ पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. 1991 मध्ये 2 मारामारीचे गुन्हे डेक्कन पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. त्यामुळं त्याला 1991 मध्ये 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. त्यानंतर 3-4 वर्षे शांततेत गेली. कोथरूड पोलीस ठाण्यात 1996 मध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला. त्याची गुन्हेगारी वाढत असल्यानं त्याच्याकडून 2008 मध्ये 1 वर्षांचा बॉन्ड घेण्यात आला होता. तरीही त्याचं गुन्हे करणं सुरूच असल्यानं 2012 मध्ये पुन्हा 1 वर्ष तडीपार करण्यात आलं. प्रत्येक गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यावर कलम 110 प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. गजा मारणेवर आतापर्यंत डेक्कन, कोथरूड, सासवड, दत्तवाडी, पौंड, कामोठा, शिरगाव, हिंजवडी, भारती विद्यापीठ पोलीस ठाणे अशा वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात 28 गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध 31 जुलै 2024 रोजी शेवटची चॅप्टर केस करण्यात आली होती. तर एका गुन्ह्यात सुटल्यानंतर तळोजा कारागृह ते पुणे अशा काढलेल्या रॅलीमुळे गजा मारणे याचं नाव राज्यात सर्वत्र झालं. या रॅलीमध्ये सहभागी गाड्या पोलिसांनी जप्त केल्या होत्या. पोलिसांच्या माहितीनुसार गजा मारणे टोळीत 72 गुंड सक्रिय आहेत. बाबा बोडके आणि निलेश घायवळ बरोबर शत्रुत्व. मूळचा मुळशी तालुक्यातील राहणारा असल्यानं गजा मारणे आणि बाबा बोडके यांनी मुळशीतील जमीन विक्रीमध्ये लक्ष घातलं. तेथील जमिनीचे व्यवहार हे आपल्या मार्फतच व्हावेत यासाठी त्यानं शेतकऱ्यांवर दहशत निर्माण केली. त्यातूनच एकेकाळचा मित्र असलेला निलेश घायवळ याच्याशी त्याचं शत्रुत्व निर्माण झालं. बाबा बोडके याच्याशी त्याचं शत्रुत्व निर्माण झालं. त्यातून या टोळ्यांमध्ये टोळी युद्ध भडकलं. गजानन मारणे यानं आपली टोळी निर्माण केल्यानं त्याची कोथरूड परिसरात मोठी दहशत आहे. त्यातूनच त्यानं अनेक राजकीय नेत्यांना हस्ते परहस्ते मदत करण्याचा प्रयत्न केला.
त्यानं राजकीय पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याची पत्नी जयश्री मारणे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून नगरसेविका झाल्या होत्या. राजकीय नेत्यांकडून गजा मारणेच्या भेटीगाठी. अनेक राजकीय मंडळी गजा मारणे याची घरी जाऊन भेट घेत असतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांनीही काही महिन्यांपूर्वी गजा मारणेची घरी जाऊन भेट घेतली होती. त्याची मोठी चर्चा झाली होती. लोकसभा निवडणुकीनंतर खासदार निलेश लंके यांनी देखील भेट घेतली होती. राजकारणात सक्रिय होण्यासाठी त्यानं अनेकदा प्रयत्न केले. त्यासाठी आपली ओळख गुंड दादाऐवजी महाराज म्हणून तो घेऊ लागला. मात्र एखादं प्रकरण होतं आणि त्यातून त्याची गुंड टोळी प्रमुख म्हणून प्रतिमा पुन्हा समोर येते. त्याचप्रमाणे शिवजयंतीच्या दिवशी सिटी प्राईड कोथरूड इथं गजा मारणे आणि त्याच्या टोळीतील सदस्य चित्रपट पाहायला गेले होते. तिथून त्याच्या गाड्यांचा ताफा कोथरूड मधील भेलकेनगर चौकात येऊन थांबला. त्यावेळी पुढे जाण्याचा प्रयत्न देवेंद्र जोग यांनी केला. या किरकोळ कारणावरून गजा मारणे टोळीतील गुंडांनी त्यांना बेदम मारहाण केली. या गुन्ह्यात गजा मारणेला अटक करण्यात आली. तसंच टोळीला मकोका लावलाय. त्यामुळं काही दिवस तर गजा मारणे हा कारागृहातच राहील. तर मंडळी, पुण्यात वाढत असलेल्या टोळ्या आणि त्यामुळं वाढत असलेल्या कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा. धन्यवाद.